भारतीय नौदल एकेडमी अंतर्गत तीनशे पदांची भरती होणार, जाणून घ्या अर्ज प्रक्रिया. भारतीय संरक्षण सेवेत महत्त्वाचे असलेले इंडियन नेव्हीमध्ये मोठ्या प्रमाणात विविध पदांवर भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. इंडियन नेव्ही अकॅडमी अंतर्गत नेव्हीमध्ये ही भरती प्रक्रिया होईल. त्यामुळे भारतीय नौदलात इंडियन कोस्टल गार्ड सामील होऊ इच्छिणाऱ्या सुशिक्षित उमेदवारांना एक मोठी संधी उपलब्ध झाली आहे. भारतीय नौदल अकॅडमी अंतर्गत नौदलात नाविक जीडी आणि नाविक डीबी या पदांसाठी भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. या भरतीतून तीनशे रिक्त जागा भरण्यात येतील. महत्त्वाचे म्हणजे भारतीय नौदलमध्ये होणाऱ्या पदभरतीसाठी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन अर्ज करावायचा आहे. तर चला जाणून घेऊया या पदभरतीसाठी संदर्भातील अधिक माहिती. भारतीय नौदलासाठी इंडियन नेव्ही अकॅडमी जाहिरातीनुसार नाविक जीडी, नाविक डीबी या पदांसाठी उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. एकूण पदे. इंडियन नेव्ही अकॅडमी अंतर्गत भारतीय नौदलमध्ये तीनशे रिक्त जागांची भरती होणार आहे. शैक्षणिक पात्रता शैक्षणिक पात्रता वरील पदांच्या आवश्यकतेनुसार आहे. यासाठी उमेदवारांनी मूळ जाहिरात वाचावी. वयोमर्यादा उमेदवारांना बारा ते बावीस वर्ष वयोमर्यादा निर्धारित करण्यात आली आहे. इच्छुक अर्जदार उमेदवारांनी भारतीय नेव्ही अकॅडमी अंतर्गत भारतीय नौदल पदभरती संदर्भात मूळ जाहिरात वाचावी. या भरतीत उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यात येतील. अर्ज सुरू होण्याची तारीख अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.